चला तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आमच्या शाळेच्या वतीने जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रम घेऊन लाईव्ह रेकॉर्डेड बॅच आम्ही आमच्यासाठी येत आहोत तुमच्या समोर. आमच्या बॅचचे वैशिष्ट्य पहा, लाईव्ह लेक्चर घेतले जातील, तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिले जातील. परीक्षेच्या आधी रेकॉर्डेड स्वरूपात अनलिमिटेड तुम्हाला फेसबुक आणि युट्यूबवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर दोन, तीन, चार किंवा जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा तुमचा अभ्यास होईल. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना आम्हाला सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या सराव टेस्टचं, सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा लिंक आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत, जेणेकरून तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती पाहू शकता. आणि जो पण विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे की जोपर्यंत आपल्याला त्या टेस्टमध्ये पैकीचे पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत सर्व प्रश्न पुन्हा पुन्हा सोडवा, जेणेकरून आपल्याला त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल आणि आपण परीक्षेत पैकीचे पैकी गुण घेऊ. त्याचबरोबर आमच्याकडून पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिले जाते, त्यांच्या प्रिंट काढूनही तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता. पाच जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा पूर्णपणे परिपूर्ण असा अभ्यासक्रम शिकवण्याची आमच्या शाळेच्या वतीने आम्ही हमी देत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, व्हॉट्सअप चॅनल फॉलो करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व लिंक व्हॉट्सअपवरती उपलब्ध होते. व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला या युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपण मी मेसेज जो पाठवला आहे जे लिंक, त्याच्यामध्ये पण व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक आहे, त्याला फॉलो करा. युट्यूब चॅनलला अद्याप लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या लाईव्ह तासिकेचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्यावरती सर्व लिंक तुम्हाला पाठवल्या जातील. आणि या सर्व गोष्टी तुम्हाला आमच्या शाळेच्या वतीने फ्री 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 उपलब्ध आहेत. महाराष्ट्रात याचे पाच हजार ते पंचवीस हजार पर्यंत आकारणी करणारी क्लासेस अकॅडमी आम्हाला भेटल्या, परंतु आमच्या शाळेचा हा उपक्रम महाराष्ट्रातील शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सर्व गोष्टी फ्री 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 आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपणास कळवण्यात येत आहे. चला तर आज आपण पाचवी नवोदय विद्यालयासाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. आपणास सामने सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक घ्या, दोनशे आपल्याला पन्नास ते साठ उतारे आपल्या अभ्यासाला मिळतात, परंतु आमच्या शाळेकडून दोनशे प्लस उतारे तुम्हाला दिले जातील. दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला भाषा विषयासाठी दिल्या जातील. त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपणास आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील, ज्याचा आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपणास सांगण्यात येत आहे. चला, मी सोमनाथ सोनवणे आपलं आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये जवाहर नवोदय उतारा उतारा क्रमांक सदुसष्ट मध्ये आपले सहर्ष असं स्वागत करतो.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा भाषा विषयावर आधार उत्तरावर आधारित सराव चाचणी क्रमांक सदुसष्ट मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्याचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, तेही अगदी खात्रीशीर. चला तर वेळ न दवडता तुमच्यासाठी उतारा क्रमांक सदुसष्ट स्क्रीनवरती उतारा पाठवलेला आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून या उतार्यावरील सर्व प्रश्नाचे उत्तर आपण योग्य टाईप करू शकता. अभिनंदन प्रशांत, अभिनंदन प्रदीप. चला, तुमचं वाचून झालंय, मी वाचतो, उतारा काळजीपूर्वक ऐका. अभिनंदन चौरे, अभिनंदन सुयोग. चला, उतारा क्रमांक सदुसष्ट अगदी सोपा आहे. खेळाडूवर, भारतातल्या खेळाडूवर आधारित हा उतारा आहे. उतार्यावरील प्रश्न पण अगदी सोपे आहेत. उतारा समजला, आकलन झाला तर आपल्याला सर्व प्रश्नाचे उत्तर देता येतील. आपण मागल्या प्रश्नातच पाहिलं पहा, जोपर्यंत उतार्याचं पूर्णपणे आकलन होत नाही तोपर्यंत काही प्रश्नाचे उत्तर आपण देऊ शकत नाहीत आणि नेमकं परीक्षेमध्ये अशाच प्रश्नाचे आपले मार्क जातात. उतारा झटपट वाचला म्हणजे मला समजला असंच नाही, काहींना समजतो काहींना समजत नाही. उतारा काळजीपूर्वक वाचावा लागतो, जेणेकरून आपल्याला त्याच्या उतार्याचं आकलन होईल आणि आकलन झाल्यानंतर आपण उतार्याकडे न पाहताही त्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो किंवा उत्तर गोल करण्यापूर्वी त्याचं उत्तर उतारा शोधण्याची सवय लावून घ्या, जेणेकरून परीक्षेच्या काळातही आपल्याला उत्तर शोधून गोल करण्याची सवय लागेल. काही प्रश्नाचे उत्तर उतार्यामध्ये नसतात, ते प्रश्न व्याकरणावरचे असतात, त्याचं उत्तर उतार्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न अजिबात करायचा नाही.
आपल्या व्याकरणाचा अभ्यासाचा आपल्या मेंदूला जोर लावायचा आणि त्याच्या योग्य उत्तराला गोल करण्याचा प्रयत्न करायचा विद्यार्थी मित्रांनो. चला तर उतारा क्रमांक सदुसष्ट तुमच्यासाठी मी वाचतो. आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. पी टी उषा या धावपटूला ती आपला आदर्श मानते. ती खूप मेहनती आहे. धावण्याचा सराव ती मनापासून करते. आपले प्रशिक्षण प्रशिक्षकांनी दिलेल्या छोट्या छोट्या सूचनांचे कटाक्षाने पालन करते. कविताचे म्हणणे आहे, मेहनत करणे आपल्या हातात आहे. मेहनत हीच उद्दिष्टाकडे, ध्येयाकडे नेणारा मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला यशाकडे नेतो. हा मार्ग आपल्याला यशाकडे नेतो. आपले जीवन आपणच घडवतो. कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक तसेच मानसिक तंदुरुस्तीची महत्वाचे असते. कविता सरावात कधीच कसर करत नाही. कविताचे इतर झगमगाट झगमगाटी गोष्टीकडे लक्षही नसते. खेळाचा सराव चालू असतानाच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामुळे तिच्या शिक्षणात खंड पडला नाही. कविता ही तिच्या जीवन प्रवासातील नायिका आहे. पहा पहा आपल्याला धडा पण आहे कविता राऊत वरती. पहा, सावरपाडा एक्सप्रेस नावाने हा धडा आहे आणि ती एक भारतातील उत्तम धावपटू आहे. तिच्या आधीची जी धावपटू होती पी टी उषा, तिला ती तिचा आदर्श मानते. जसं आपण आपल्या शिक्षकांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मोठ्या माणसांना आदर्श मानतो, तसेच खेळाडूही दुसऱ्या खेळाडूला आदर्श मानतात. शास्त्रज्ञही दुसऱ्या शास्त्रज्ञाला त्यांचा आदर्श मानतात. शिक्षक, आमच्यासारखे शिक्षकही ज्यांना आम्हाला घडवलं अशा शिक्षकांना आम्ही आदर्श मानतो. तसंच विद्यार्थी सुद्धा आपल्या चांगल्या शिक्षकांना आदर्श मानतात. असंच कविता राऊत, कविता ही धावपटूंनी तिला पी टी उषाला आदर्श मानलं होतं. हा सोपा उतारा आहे पहा, आणि या उतारावरील सर्व प्रश्न बी अगदी सोपे आहेत. चला, ज्यांचं ज्यांचं वाचून झालंय त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांनी ऐकलंय त्यांनी आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न पहिला, कविताचा जीवन प्रवासाची नायिका कोण? कविताच्या जीवन प्रवासाची नायिका कोण? पर्याय ए आई, पर्याय बी बहीण, पर्याय सी आत्या आणि पर्याय डी कविताच. पहा, शेवटची ओळ जर वाचली की तुम्हाला लगेच उत्तरापर्यंत जाता येईल. Good morning Shravani. आता ऊन पडलंय श्रावणी फार, बरं झालं गुड मॉर्निंग म्हणलीस मला तू आज.
चौरे पहिल्या प्रश्नासाठी उत्तर देत आहे. Pradeep Sanap B, Srushti Gandal B, Prashant Sanap B, D उत्तर देत आहे. सॉरी, सगळे डीच उत्तर देत आहे. Hari Kadam D, Om Sonawane D, Shreyog Pandav D. चला सर्वांनी उत्तर टाईप करा. आपली तासिका काल रात्री न झाल्यामुळे आपण डबल तासिका घेतोय. चला आरती, प्रीती, सोनल, श्रावणी, महेश, आसावरी, भागवत, आदित्य उत्तर टाका. श्रावणी डी उत्तर देते. पाच श्रावणी वाचली वाटतं शेवटची वळ. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलंय. सृष्टी संतोष थोरवे डी उत्तर देत आहे. चला प्रश्न पहिला, कविताचे जीवन प्रवासाची नायिका कोण? याचं उत्तर आहे पहा. कविता ही तिच्या जीवन प्रवासाची नायिका आहे. तिच्या म्हणजे स्वतःच्या, याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी कविताच. कविताच याचं योग्य उत्तर आहे. अभिनंदन सर्वांचं. प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर होतं डी. सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, कविताचा खेळ कोणता? अगदी सोपा प्रश्न. कविताचा खेळ कोणता? उतारा वाचायची गरज सुद्धा नाही, आकलन झालं असेल तर. पर्याय ए कबड्डी, पर्याय बी क्रिकेट, पर्याय सी बॅडमिंटन, पर्याय डी धावपटू. चला ओमचं उत्तर आलं. ओम सोनवणे डी उत्तर देतोय. चौरे डी उत्तर देतोय दुसऱ्या प्रश्नाचं. चला बाकीच्यांनी उत्तर टाका विद्यार्थी मित्रांनो, जेवढे लाईव्ह आहेत त्यांनी तासिकामध्ये उत्तर टाका. प्रशांत दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर डी देतोय. निस्ता उतारा वाचला आहे आपण आणि त्या वाचणाऱ्या उतार्यामध्ये एकाच खेळाचा उल्लेख आलेला आहे, त्याच्यामुळे कोणाचं उत्तर चुकणार नाही असं माझी अपेक्षा आहे. प्रदीप डी उत्तर देतोय, प्रयोग डी उत्तर देतोय. चला अभिनंदन सर्वांचं. ओमचं पहिल्याच ओळीत उत्तर आहे म्हणतोय. आज कविताने भारतातील अव्वल धावपटू आहे. अभिनंदन ओम. पाच सृष्टी डी उत्तर देते. चला प्रश्न दुसरा, कविताचा खेळ कोणता? योग्य उत्तर आहे पर्याय डी धावपटू. डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, सर्वांचं अभिनंदन. कोणाचं उत्तर चुकलं नाही. प्रश्न तिसरा, कविताच्या मते ध्येयाकडे जाण्याचा मार्ग कोणता? याचं उत्तर तुम्हाला उतार्यामुळे मिळेल. बघा ध्येयाकडे जाण्याचा मार्ग, एवढे तीन शब्दापैकी कोणताही शब्द तुम्हाला सापडला की त्या ओळीच्या आजूबाजूलाच तुम्हाला त्याचं उत्तर लपलेलं भेटेल. श्रेयोग डी उत्तर देतोय. सृष्टी दुसऱ्या प्रश्नाला डी उत्तर देत आहे. चला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका.
दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर सर्वांचंच बरोबर आहे. डी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी स्क्रीनवरती तिसरा प्रश्न टाकलाय बा. सृष्टी गंडाळ बी उत्तर देते. तिसऱ्या प्रश्नाचं ओम सोनवणे डी उत्तर देतोय. विश्रांती कट केलं बा त्याने, चुकून टाईप झाला असेल. प्रदीप सानप बी उत्तर देतोय. श्रेयोग पहिल्याच लाईन मध्ये उत्तर आहे म्हणतोय तो, पण पहिल्याच लाईन मध्ये दुसऱ्या प्रश्नात तिसऱ्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये. श्रेयोग ओम सोनवणे तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देतोय. पहा ओळ क्रमांक चार मध्ये याचं उत्तर आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. अभिनंदन. सृष्टी चौथ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे. श्रावणी अभिनंदन, तुझं बी उत्तर येत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तिसरा, कविताच्या मते ध्येयाकडे जाण्याचा मार्ग. पहा याचं उत्तर आहे, योग्य उत्तर आहे पर्याय बी मेहनत. मेहनत करणे हेच आपल्या हातात आहे. मेहनत या हाच उद्दिष्टाच्या ध्येयाकडे जाण्याचा मार्ग आहे. पहा मेहनत करणे आपल्या हातात आहे, मेहनत हाच उद्दिष्टाकडे ध्येयाकडे नेणारा मार्ग आहे असं कविता राऊत कविता म्हणते. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिलंय त्या सर्वांचं अभिनंदन. बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. बी उत्तर अगदी योग्य. तुमच्यासाठी प्रश्न चौथा, आयुष्य या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता? आयुष्य या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर टाका. पर्याय ए जीवन, पर्याय बी आदर्श, पर्याय सी प्रवास, पर्याय डी महामार्ग. चौथा प्रश्न, आयुष्याचा समानार्थी शब्द उतार्यामध्ये आलेला. पर्याय ए जीवन, पर्याय बी आदर्श, पर्याय सी प्रवास, पर्याय डी महामार्ग. याचं पाचव्या ओळीमध्ये उत्तर आहे पहा. ओळ क्रमांक पाच जर तुम्ही काळजीपूर्वक वाचली तर तुम्हाला याचं योग्य उत्तरापर्यंत जाता येईल. प्रशांत चौथ्या प्रश्नाचं उत्तर डी देतोय, महामार्ग. महामार्ग म्हणजे रस्ता असतो. महामार्ग म्हणजे काय? रस्ता. रस्ता उत्तर होईल का याचं? आयुष्य म्हणजे रस्ता.
डी उत्तर टाकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी माझी सूचना. पहा, महामार्ग म्हणजे काय? रस्ता, डांबरी रस्ता जो असतो ना त्याला महामार्ग म्हणतो. Om Sonawane A, Pradeep Sanap A, Shreyog A, Shravani A, Prashant Sanap A. Shreyog खालून पाचव्या ओळीमध्ये उत्तर आहे म्हणतोय, बरोबर आहे. आणि वरून पण सहाव्या ओळीमध्ये उत्तर आहे, सॉरी पाचव्या ओळीमध्ये, खालून पण पाचव्या ओळीमध्ये उत्तर आहे. अभिनंदन श्रेयोग. आपले जीवन आपणच घडवतो. आयुष्य, आपले आयुष्य आपणच घडवतो. आयुष्याला समानार्थी शब्द आलेला आहे जीवन. प्रश्न चौथा योग्य उत्तर ए, पर्याय ए. चला, आयुष्य या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द योग्य पर्याय पर्याय ए जीवन. चला, ए उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. श्रेयोग ए, सृष्टी गंडाळ ए उत्तर. चला, सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी उतारा क्रमांक सदुसष्ट मधील शेवटचा प्रश्न, वरील उताराचा सर्वात योग्य शीर्षक कोणते देता येईल? पहा, अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेस उताराकडे अजिबात पाहायचं नाही. आपल्या सत्सद विवेक बुद्धीला हा उतार्याचं आकलन झाल्यानंतर जे योग्य उत्तर वाटतंय त्या उत्तराला आपण गोल करायचं. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाचवा, वरील उतार्यावर सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते देता येईल? पर्याय ए आपले आदर्श, पर्याय बी जीवन प्रवास, पर्याय सी मेहनतीचे फळ आणि पर्याय डी अव्वल धावपटू. हे चारही उत्तर आपल्याला योग्य वाटतात, परंतु त्याते त्यापैकी जास्तीत जास्त योग्य उत्तर टाईप करा. बऱ्याच विद्यार्थ्यांचा आता इथं कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. पहा, चौरे सी उत्तर देत आहे, प्रशांत ओम सोनवणे डी उत्तर देतोय, प्रशांत सी उत्तर देतोय. नेमकं अशाच प्रश्नामध्ये आपले मार्क जातात विद्यार्थी मित्रांनो. श्रावणी डी उत्तर देतोय, अव्वल धावपटू. श्रेयोग ए उत्तर देतोय, आपले आदर्श. प्रदीप सी उत्तर देतोय, मेहनतीचे फळ. पहा, शीर्षक सगळेच योग्य आहेत, चारही उत्तर अगदी बरोबर आहेत. पण जर मी तुम्हाला म्हणलं सगळ्यात चांगलं काय, आता तुमच्या पुढे जर चार गोड पदार्थ ठेवले, सगळ्यात म्हणजे गोड पदार्थ जिलेबी ठेवली, जामून ठेवले, बर्फी ठेवली, बासुंदी ठेवली आणि तुम्हाला प्रश्न विचारला तुम्हाला सगळ्यात आवडता पदार्थ कोणता, तर तुम्ही चारही पदार्थाला हात नाही लावणार. त्या चारही पैकी गोड पदार्थापैकी कोणत्या तरी एक पदार्थ तुमच्या आवडीचा असू शकतो. त्याचप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर आहे पहा, चारही उत्तर बरोबर आहे, परंतु त्यातल्या त्यात सर्वात योग्य उत्तर कोणतं हे आपल्याला शोधायचंय.
चला, योग्य उत्तर देतोय प्रदीप सी उत्तर देतोय, सृष्टी कंडाळ सी उत्तर देते. चला मी उत्तर सांगतो विद्यार्थी मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका. अशा प्रश्नाच्या उत्तराकडे जाताना जोपर्यंत आपल्याला या उत्तराचं चांगल्या प्रकारे आकलन होत नाही, पहा याच्यामध्ये कविताच्या कष्टाचं फळ तिला भेटलेलं आहे, म्हणजे तिने मेहनत केली उद्दिष्टाकडे जाण्यासाठी आणि त्या मेहनतीचं फळ तिला भेटलेलं आहे, तिला पारितोषिक भेटलेले, तिने उषा पी टी उषाला आदर्श मानलं होतं आणि ती खूप मेहनती होती. तिच्या शिक्षकांनी सांगितलेल्या सर्व सूचनांचं ती पालन करीत होती. म्हणजे याचं योग्य उत्तर जातंय पर्याय सी, मेहनतीचे फळ. योग्य उत्तर येतंय मेहनतीचे फळ. ती आदर्श, आपले आदर्श कविताने पी टी उषाला आदर्श मानलं होतं, एवढंच एक ओळ आली या उत्तरामध्ये. दुसरं जीवन प्रवास, कविताचा जीवन प्रवास या उतार्यामध्ये मांडलेला आहे, परंतु सर्व आयुष्याचा जीवन प्रवास एवढ्या उतार्यामध्ये मांडलेला नाही. अव्वल धावपटू, कविता ही अव्वल धावपटू होती याबद्दल कविता उतार्यामध्ये उल्लेख पहिल्याच ओळीमध्ये आलेला आहे, परंतु कविताने जी मेहनत केली आणि मेहनतीवरती तिला जे भारतामध्ये मोठा मान सन्मान मिळाला, त्यामुळं या पर्यायाचा योग्य प्रश्नाचा योग्य उत्तर आहे मेहनतीचे फळ. चला सी उत्तर दिले सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी टेस्ट सोडवा, परत परत अभ्यास करा. सी उत्तर दिलेलं सर्वांचं अभिनंदन. चला इथं आपण उतारा क्रमांक सदुसष्ट थांबवतोय, लगेच आपण पुढच्या उताराकडे जाऊ. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, चांगला प्रतिसाद नोंदवला. पहा अशाच प्रकारच्या प्रश्नाचे आपले गुण जातात. सर्वांच्या धन्यवाद. आपण अद्यापही आपल्या मित्रांना जर कळवलं नसेल, शाळा सुरू नाहीये, सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे बरेच जण आपल्यापासून अजून लांब आहेत, परंतु सर्वांना कळवा. अशा तासिका आपल्याला फ्री उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तुमच्या मित्रांना कळवा, तुमच्या शाळेतील इतर जणांना कळवा, आपल्या नातेवाईकांना. चौथी पाचवी मध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपणास.